नमस्कार मी शेखर सिंग पिंपरी चिंचवड महानगरपालिका आयुक्त यावर्षी लोकसभाच्या इलेक्शनमध्ये पिंपरी चिंचवड महानगरपालिकांनी एक विशेष पहल केली होती लोकसभाचे याच्यामध्ये पाच पोलिंग बूथला आपण ग्रीन पोलिंग बूथ म्हणून त्यांना चिन्हांकित केला होता आणि त्यांची तयारी पण त्या मानाने केली होती यावेळी आपलं लेजिस्लेटिव्ह असेंब्ली जे विधानसभेचं जे आपला निवडणूक आता वीस नोव्हेंबर दोन हजार चोवीसला आहे त्यावेळी आपण आपले तिन्ही जे आपले मतदारसंघ आहेत भोसरी पिंपरी आणि चिंचवड त्या ठिकाणी प्रत्येक एक मतदारसंघाला पाच असा टोटल शहरामध्ये पंधरा ग्रीन पोलिंग बूथ करतोय ग्रीन पोलिंग बूथची संकल्पना म्हणजे नेमकं एकतर सिंबॉलिक संकल्पना आहे की जे आपला संपूर्ण जे आपला क्लायमेट चेंजचा जे आपला संपूर्ण मुद्दा आहे त्याच्या संदर्भातला पिंपरी चिंचवड महानगरपालिकेच्या तर्फे वेरियस सस्टेनेबिलिटी रिलेटिव्ह आपण इनिशिएटिव्ह घेतोय आणि तुम्हाला सर्वांना एक मेसेज देण्यासाठी आपण ग्रीन पोलिंग बूथ उभारतोय त्या ठिकाणी वोटिंग केल्यानंतर विशेष वोटिंगला प्रवर्त करण्यासाठी जे वोटिंग केल्याच्या नंतर ज्या ठिकाणी तुम्ही आपला जे आपला वोटिंगचा मार्क असतो तो दाखवल्यानंतर आम्ही तुम्हाला आमच्यातर्फे त्या ठिकाणी आपले जे लोकल स्पीशीज आहेत त्यांचे बियाणे तुळसं झाड आणि असं काही ऑर्नमेंटल झाड असं वेगवेगळे प्रकारे आम्ही प्रवत करण्यासाठी जे काही आपले वोटर्स आहे ज्यांनी वोटिंग केलेलं असेल त्यांना आम्ही पिंपरी चिंचवड महानगरपालिकेच्या तर्फे देणार आहोत त्याच्या व्यतिरिक्त त्या ठिकाणी वेगवेगळे जे काही आपले लोकल स्पीशीज आहेत त्यांचे बियाणे त्यांची ओळख पटवून देणे त्यांचे काही सॅम्पल ठेवणे जेणेकरून आपले जे काही लोकल स्पीशीज आहे त्यांना एक प्रवृत्त करण्यासाठी त्यांना प्रमोट करण्यासाठी जेणेकरून जास्तीत जास्त लोक जेव्हा केव्हा आपण झाड लावतो आम्ही पण आमच्यातर्फे पी सी एमचे तर्फे ट्राय करतोय तुम्हाला तुम्हालासुद्धा आवाहन करतोय की लोकल स्पीशीसचाच आपण जा झाड लावावं येत्या आपलं वीस नोव्हेंबरला मी पण एक मतदाता या शहराचा आहे मी पण वोट करणार आहे आणि तुम्हाला सर्वांना आवाहन करतो की तुम्ही पण पुढे या आणि वोटिंगचा तुमच्या मताचा अधिकार वापरा धन्यवाद